नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. महायुती सरकारकडून सादर झालेला राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच खासदार शरद पवार यांची टीका. शेअर मार्केटमधून जादा परताव्याचा आमिष दाखवत आणखी एक घोटाळा उघडकीस. उचगावमधील ब्राईट बुल ट्रेडिंग कंपनीकडून 1 कोटी 12 लाख रुपयांची फसवणूक, पोलिसांकडून चौघांना अटक. Kolhapur जिल्ह्यात अजूनही पावसाची भुरभुर. धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यानं यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच राजाराम बंधाऱ्यावर आलं पाणी. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी जाहीर झाली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आणि केपी पाटील आणि AY Patil यांनी एकाच दिवशी घेतली खासदार शरद पवार यांची भेट. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटाला Kolhapur जिल्ह्यात धक्का बसण्याची शक्यता.